नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आज आपण आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत पाहणार आहोत एक छान मजेशीर उपक्रम, वाढदिवसाचे झाड. मग या वाढदिवसाच्या झाडात आहे तरी काय? खूप छान आहे बरं का हा उपक्रम, वाढदिवसाचे झाड. आपण एक कार्डशीट घ्यायचं मोठं, त्याच्यावर सुंदर असं तुमच्या आवडीचं झाड काढायचं. काढलं, झाड काढल्यानंतर त्याला फक्त बाराच फांद्या काढायच्या. किती काढायच्या? फक्त बारा. कारण आपल्या वर्षाचे महिने असतात बारा आणि या बारा महिन्यात आपले काय असतो रे सगळ्यांचा वाढदिवस. बघा कसे फोटो छान चिटकवलेत. मग ज्या प्रत्येक महिन्यात त्या विद्यार्थ्याचा वाढदिवस असेल त्या महिन्यात त्या विद्यार्थ्याचा काय चिटकवायचा, छानसा फोटो चिटकवायचा. मग या उपक्रमाअंतर्गत आपल्याला काय काय करणार आहे? आपल्या शाळेतील सर्व मित्रमैत्रिणींचे वाढदिवस कधी आहेत हे आपल्याला समजणार आहे. त्यामुळं तुम्ही सगळ्यांचे वाढदिवस छान प्रकारे साजरे करू शकता. बरं, या वाढदिवसाच्या झाडावर आपल्या शाळेतल्या शिक्षकांचे पण फोटो आहेत बरं का, आणि त्यांचाही वाढदिवस तुम्हाला कधी आहे तो समजेल. मग अशा प्रकारे या उपक्रमातून आपल्याला वर्षाचे महिने किती असतात, महिन्यांचे दिवस किती असतात याचीही छान छान माहिती मिळणार आहे. असं हे आपलं वाढदिवसाचं झाड छानपैकी आपण सजवायचं आणि या वाढदिवसाच्या झाडांमध्ये सगळ्यांचे सुंदर सुंदर फोटो चिटकवून ठेवायचे. असं प्रत्येकजण आपल्या शाळेचं किंवा आपल्या पट जास्त असले तर आपल्या वर्गाचं वाढदिवसाचं झाड आपण छान प्रकारे बनवू शकतो. मग तुम्ही बनवणार ना तुमच्या वर्गाचं, शाळेचं असं वाढदिवसाचं झाड, आणि प्रत्येक फोटोखाली तुमचं नावही लिहायचं, तुमची जन्मतारीख लिहायची आणि अशा प्रकारे छान वाढदिवसाचं झाड तयार करून आपल्या शाळेत चिटकवून टाकायचं.
असंच आपल्या वाढदिवसाचं एक झाड शालेय परिसरात किंवा घरी नक्की लावायचं आणि त्याची निगा राखायची. आवडलं ना हा उपक्रम? नक्की करा हा उपक्रम. धन्यवाद.